मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकासाच्या कामावर प्रभावित होऊन पक्षप्रवेश केला व पक्षाशी एकनिष्ठ राहून पक्षवाढीसाठी काम करणार डॉक्टर अंकुश देवसरकर. सविस्तर बातमी अशी की शिवसेना शिंदे गटाच्या वतीने नव्याने पक्षप्रवेश करणारे अंकुश देवसरकर, मधु गिरगावकर, बालाजी खतगावकर यांनी नुकताच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला असून त्यांचे स्वागत शिवसेना नांदेड जिल्ह्याच्या वतीने करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंदराव बोंढारकर त्यांची प्रतिक्रिया घेतली असता नव्याने पक्षप्रवेश केल्याचे मी सर्वप्रथम स्वागत करतो. हे तिन्ही नेते एकनिष्ठेने पक्षवाढीसाठी काम करणार असून त्यासाठी आम्ही त्यांचे स्वागत करत आहोत. शिवसेनेमध्ये नव्याने पक्षप्रवेश करणारे अंकुश देवसरकर यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामावर प्रभावित होऊन मी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला असून मी एकनिष्ठेने पक्षवाढीसाठी काम करणार आहे. पक्ष जो आदेश मला देईल मी त्याप्रकारे लोकांची सेवा करणार आहे. मी निस्वार्थपणे कुठल्याही अटीशर्ती न ठेवता शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. या माध्यमातून मी सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवणे तसेच सेवा देखील करण्याचा माझा मानस आहे.
दिनांक 29 ऑगस्ट रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये व आपल्या नांदेड जिल्ह्याचे लाडके नेते माननीय माजी खासदार हेमंतभाऊ पाटील, मराठवाड्याचे संपर्क प्रमुख आनंदरावजी जाधव साहेब, नांदेड उत्तरचे लाडके आमदार बालाजीराव कल्याणकर, नांदेड उत्तरचे जिल्हाप्रमुख गंगाधररावजी बडुरे काका, नांदेड दक्षिणचे जिल्हाप्रमुख आनंदराव बोंढारकर साहेब, जिल्हाप्रमुख उमेश मुंडे साहेब, जिल्हाप्रमुख बाबुरावजी कदम साहेब व इतर सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि कोणत्याही अटी शर्ती न ठेवता मी प्रवेश केलेला आहे. शिवसेनेच्या विचारावर प्रभावित होऊन आणि ज्या पद्धतीनं विकासाची कामं चालू आहेत, आदरणीय माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वामध्ये मागील 2 वर्षामध्ये 2.5 वर्षामध्ये जे कामं चालू आहेत त्यांच्यावर प्रभावित होऊन मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि यापुढे शिवसेना पक्षवाढीसाठी मी सतत प्रयत्न करणार आहे आणि शिवसेनेच्या सामान्य घटकांना न्याय कसा मिळेल यासाठी माझ्याकडून खारीचा वाटा उचलण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
पक्षाने जर सर तुम्हाला जर विधानसभेची निवडणूक जर लढवण्याची जर तयारी दाखवली तर तुम्ही आहे का
मी तुम्हाला सांगितलं की मी 4च दिवस प्रवेश करून झालेले आहे.
इच्छा?
मला पक्षामध्ये काम करायचं आहे आणि काम करून मला सिद्ध करायचं आहे.
पक्षानं जर तिकीट दिलं,
चांगल्या पद्धतीनं काम केलं तर नक्कीच काही ना काही हे होईल, पण पहिले तर सिद्ध करायला लागेल ना, की प्रॅक्टिस न करताच मैदानात उतरलं तर काय होईल, विकेट जाईल की नाही?
पण पक्षानं जर दिलं तर नाही नाही, पक्षानं दिलं
तर <laughs>
बरं साहेब, तुम्ही इच्छुक आहे का?
समजा,
आणि कोणीतरी ते पण मुद्दामून मी तुम्हाला सांगू इच्छितो की काही खोडसाळपणा झाला असेल, काहीतरी गैरसमज झाला असेल, पण आपले उत्तरचे लाडके आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण काम करत आहे.
बरोबर
त्यामुळं कोणी अशा पद्धतीनं उत्तर असा विषय काढणं, कारण ते आमचे आमदार आहेत, काम करत आहेत, हे अतिशय म्हणजे हे आहे.
चालू आहे. पण नाही सर, दुसऱ्या मतदारसंघातून जर पक्षानं जर लढवण्याचं जर सांगितलं.
हदगाव.
मी तेच म्हणत आहे की मला काम करू द्या, सिद्ध करू द्या आणि मला सिद्ध असं झालं पाहिजे की बा खरोखरच हे आपल्यासाठी उपयुक्त एक नंबर वाढू शकतो, नक्कीच आपण त्यासाठी त्यांनी आदेश दिला तर नक्कीच. पण मी स्वतःहून म्हणणं चुकीचं आहे ना, कारण आत्ताच प्रवेश केला ना, आत्ताच मी काही मागणी करणं अतिशय चुकीचं आहे.
उमेदवारी मग
त्यामुळं मी चांगल्या पद्धतीनं काम करू, नंतर पक्षवाढीसाठी काम करू, पक्ष मजबूत करण्यासाठी काम करू आणि सर्वांना एकत्रित घेऊन काम करूया, त्यानंतर आपण बघूया काय करायचं.
आज पत्रकार परिषदेचा एवढाच उद्देश होता. नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश झालेले आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्यावरती विश्वास ठेवून नांदेड जिल्ह्यामध्ये एक अतिशय अनुभवी व्यक्ती, अभ्यासू व्यक्तिमत्वांचं या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. आमचे बालाजी पाटील खतगावकर यांनीसुद्धा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. त्यानंतर आमचे डॉक्टर देवसरकर साहेब यांनीसुद्धा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. मधु गिरगावकर तेही सदनी अधिकारी आहेत, त्यांनीसुद्धा पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि यांच्या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेला एक बळ मिळणार आहे. शिवसेनेमध्ये एक अतिशय चैतन्याचं वातावरण या ठिकाणी आहे आणि त्यांनी पक्षप्रवेश केला यासाठी नांदेड जिल्हा शिवसेना म्हणून नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने मी ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्यांचं मी खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन करणार आहे, त्याला शुभेच्छा देणार आहे.
येणारा.
राष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेमध्ये इन्कमिंग या ठिकाणी चालू आहे आणि आपण आत्ताच म्हणल्याप्रमाणे नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पक्षप्रवेश या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आहेत. आत्ताच डॉक्टर साहेब यांनी सांगितलेलं आहे, या जिल्ह्याचे नेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर, आमचे नेते मराठवाडा विभागीय संपर्क प्रमुख आदरणीय आनंदरावजी जाधव साहेब यांच्या नेतृत्वाखाली यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी या भागामध्ये काम करण्यासाठी या सर्वांनी या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे. आणि ज्यांनी पक्षप्रवेश या ठिकाणी केलेला आहे त्याचा पक्षासाठी मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे, त्यासाठी आम्ही त्यांचं अभिनंदन या ठिकाणी केलेलं आहे.